नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर दिवाळी आधीच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. शेतकरी मित्रांनो, नवीन जिल्ह्यांची यादी आली, घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. तर शेतकरी मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यात 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. आता तुम्ही यापैकी कोणत्या जिल्ह्यात आहात त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलाय. त्यानंतर कोकण विभागातील रायगड जिल्हा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, तसेच इतर भागातील हिंगोली जिल्हा आणि सोलापूर. तर शेतकरी मित्रांनो, या 8 जिल्ह्यांसाठी एकूण 490 कोटी रुपयांचा निधी या वितरणास सुरुवात झालेली आहे. तर आता कोणत्या भागामध्ये किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय? तर नागपूर विभागामध्ये जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत झालेल्या नुकसानीसाठी एकूण 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपयांचा निधी हा 84,346 शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलाय. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकण विभागामध्ये जून ते सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या नुकसानीपोटी एकूण 37,40,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. तर शेतकरी मित्रांनो, कोकण विभागातील एकूण 1875 शेतकरी बांधवांसाठी 37,40,000 रुपयांचा निधी हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलाय. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे हा निधी जरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली असेल तरी हा निधी खूप कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसे की GRमध्ये स्पष्ट सांगितलं होतं, 15 ऑक्टोबर 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आला आणि या GRनुसार 490 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा करण्याचं आश्वासन देण्यात आले. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त 2 हेक्टरच्याच मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे सरकारच्या माध्यमातून GRमध्ये वेगळी माहिती देण्यात आली आणि प्रत्यक्षात मात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यामध्ये फक्त आणि फक्त 2 हेक्टरच्याच मर्यादेमध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी खूप दुःखाची गोष्ट आहे, कारण सरकारच्या माध्यमातून आश्वासन देताना एक दिलं गेलं आणि मात्र पूर्तता करताना दुसरी करण्यात आली. मित्रांनो, जी अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे, अगदी तुटपुंजी जमा होत आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये या सरकारविषयी खूप रोष निर्माण होतानाही आपल्याला पाहायला भेटतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपयांचा निधी हा जमा झालेला आहे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.